नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी पण मस्त आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इन्स्टंट डोसा कसा बनवायचा ते सांगणार आहे. काय होतं माहिती आहे का, आमच्या ह्यांना अजिबात डोसा आवडत नाही. म्हणजे डोसा इडली हे प्रकार आवडत नाहीत. खाल्ले तर थोडे थोडे खातात, कारण ते म्हणतात की ते मला जास्त आवडत नाही. पण मी म्हटलं आज की तुम्ही आज इन्स्टंट डोसा खाऊन बघा, हा डोसा तुम्हाला नक्की आवडेल. म्हणून काय केलं, एक वाटी पोहा घेतला, एक वाटी रवा घेतला. हे चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. ते धुवायच्या अगोदर मी छान पाकडलेलं चाळलेलं, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तुम्ही देखील असंच करा. तर एक वाटी रवा आणि एक वाटी पोहे घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी टाकून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दही टाकलं. दह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून साधारण वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून दही आणि पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये शोषून घेईल. तर बघू शकता नंतर असं झालेलं आहे आपलं हे मिश्रण. नंतर मिक्सरमध्ये हे टाकून थोडंसं पाणी टाकून आपल्याला छान अशी पेस्ट बनवायची आहे मऊसर. बघू शकता अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला सर्व बॅटरची. नंतर ह्याच्यामध्ये इनो सोडा वगैरे काही टाकायची गरज नाही आहे. खूप छान असे डोसे होतात. त्यामुळे तवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल चांगलं पसरून घ्यायचं आहे आणि नंतर ह्याच्यावर हे बॅटर सोडायचं आहे. तर उत्तप्पा स्टाईल मी इथं बनवत आहे. आता हे चांगलं हे झालं की त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवू शकता, बघू बघू शकता झाकण काढल्यानंतर हे अशा प्रकारे दिसत आहे. नंतर उलटण्याने ह्याला परतायचं आहे, प पलटायचं आहे. बघू शकता किती छान असा डोसा तयार झालेला आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.